नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, म्हणूनच सरकारी कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय वाढवले जाणार. सरकारचा प्लॅन नेमका काय आहे जाणून घ्या या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर. त्याकरता मित्रांनो व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि मोठी बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक महत्त्वाचे अपडेट समोर येत आहे. हे अपडेट आहे त्यांच्या सेवानिवृत्तीच्या वयाबाबत. खरे तर सध्या आपल्या महाराष्ट्रात अ, ब आणि क संवर्गातील राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय अठ्ठावन्न वर्ष इतके आहे. मात्र राज्यातील ड वर्गातील सरकारी कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय साठ वर्ष इतके असून केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय सुद्धा साठ वर्ष एवढे आहे. याशिवाय देशातील जवळपास पंचवीस राज्यांमधील राज्य कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे साठ वर्ष तसेच काही राज्यामध्ये हे वय बासष्ट वर्ष इतके आहे. यामुळे महाराष्ट्रातील राज्य कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून सेवानिवृत्तीचे वय वाढवले गेले पाहिजे अशी मागणी गेल्या अनेक वर्षापासून उपस्थित केली जात असून याबाबत सरकार सुद्धा सकारात्मक निर्णय घेण्याच्या तयारीत असल्याचे म्हटले जात आहे. माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी राज्य कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय वाढवण्याबाबत आमचे सरकार सकारात्मक आहे असं वारंवार सांगितले होते. मात्र एकनाथ शिंदे यांच्या कार्यकाळात राज्य कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय वाढवण्याबाबतचा कोणताही निर्णय काय होऊ शकला नाही. दुसरीकडे आता केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक महत्त्वाचे अपडेट समोर येत आहे. केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय वाढवले जाऊ शकते असा दावा केला जात आहे. केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय वाढणार. मित्रांनो, भारतात प्रायव्हेट सेक्टरमधील कर्मचारी अठ्ठावन्न ते साठव्या वर्षी रिटायर्ड होतात. केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांच्या बाबतीत बोलायचे झालं तर या कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय साठ वर्ष इतके आहे. मात्र फ्रान्समध्ये तेथील कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय हे बासष्ट वर्षावरून चौसष्ट वर्ष इतके करण्यात आले आहे. म्हणजेच फ्रान्समधील कर्मचाऱ्यांचे रिटायरमेंट एज दोन वर्षांनी वाढवले आहे. यामुळे भारतात देखील असाच काहीसा निर्णय होऊ शकतो असा दावा सध्या मीडिया रिपोर्ट्समध्ये केला जात आहे. मीडिया रिपोर्ट्सनुसार जगभरातील अनेक देशांनी तेथील कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय बासष्ट वर्षापर्यंत वाढवले आहे. फ्रान्सने सुद्धा अलीकडेच रिटायरमेंटचे वय चौसष्ट वर्ष एवढे केले आहे. सेवानिवृत्तीचे वय वाढवल्यास वारंवार भरती टाळता येते, ज्यामुळे पेन्शनवरील बोजा कमी होतो, अनुभवी कर्मचाऱ्यांच्या अनुभवाच्या प्रशासनाला फायदा होतो आणि हेच कारण आहे की भारतात सुद्धा सेवानिवृत्तीचे वय वाढवण्याबाबत सरकारकडून निर्णय होऊ शकतो असा दावा केला जात आहे. यामुळे या संदर्भात खरंच सरकारकडून काही सरकार सकारात्मक निर्णय होणार का हे पाहणे उत्सुकतेचे राहणार आहे.
सेवानिवृत्तीचे वय खरंच वाढणार का? पहा मित्रांनो, देशातील काही राज्यांनी तेथील राज्य कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय बासष्ट वर्षापर्यंत केले आहे. काही वैज्ञानिक संस्थांमध्ये सेवानिवृत्तीचे वय हे बासष्ट ते पासष्ट वर्षादरम्यान आहे. उच्च न्यायालयात सेवानिवृत्तीचे वय हे बासष्ट वर्ष येत आहे आणि सर्वोच्च न्यायालयात सेवानिवृत्तीचे वय हे पासष्ट वर्ष एवढे आहे. दरम्यान मध्यंतरी सरकारला केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वाढवण्याच्या बाबत किंवा कमी करण्याबाबत सरकारकडून काही विचार सुरू केला आहे का, असा सवाल विचारण्यात आला होता. संसदेत या संदर्भात प्रश्न उपस्थित करण्यात आला होता. मात्र यावर उत्तर देताना सरकारने या संदर्भात कोणताच प्रस्ताव विचाराधीन नसल्याचे म्हटले होते. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट सह. तोपर्यंत धन्यवाद.